सातारा जिल्ह्यातील औंधच्या मध्यभागी एका टेकडीवर प्रसिद्ध यमाई देवीचं मंदिर आहे. यमाई देवी मंदिरामध्ये त्रिशूळ, बाण, गदा आणि सुपारीच्या पानांनी सजवलेली यमाई देवीची मूर्ती पाहायला मिळते. मंदिराच्या शिखरावर विविध हिंदू देवतांची चित्र आणि मूर्ती देखील आहेत. श्री यमाई देवीची मंदिरं महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आहेत, पण औंधमधील देवीचं मंदिर हे मूळ पीठ आहे. यमाई देवीचं देवस्थान औंधच्या दक्षिणेस असलेल्या डोंगराच्या माथ्यावर निसर्गरम्य ठिकाणी आहे. भक्तांवर चाललेला औंधासुराचा अन्याय दूर करण्यासाठी स्वतः ज्योतिबा धावून आले होते, पण ज्योतिबांची शक्ती या बलाढ्य राक्षसाच्या शक्तीपुढं कमी पडू लागली. तेव्हा ज्योतिबांनी श्री यमाई देवीची मदत घेऊन औंधासुराचा वध केला आणि भाविकांना त्याच्या अन्यायातून मुक्त केलं. तेव्हापासून पौष पौर्णिमेचा दिवस आनंदोत्सव म्हणून साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. श्री यमाई देवीच्या मंदिराभोवतालचा परिसर निसर्गरम्य आहे. डोंगराच्या पायथ्यापासून ते मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी पायऱ्या तसंच रस्त्याचीही बांधणी करण्यात आली आहे. पायऱ्यांच्या मार्गानं डोंगर चढताना भाविकांना देवीच्या पादुकांचं दर्शन होतं. यानंतर ठराविक अंतरावर दोन्ही बाजूस संगमरवरी पाषाणामध्ये हत्ती, वाघ, सिंह, द्वारपाल यांची शिल्प पाहायला मिळतील. मंदिरामध्ये पोचण्यापूर्वी पठारावर उजव्या बाजूस सुप्रसिद्ध भवानी संग्रहालय आहे. हे संग्रहालय श्रीमंत बाळासाहेब पंत प्रतिनिधी यांनी तयार केलं आहे. संग्रहालयामध्ये अनेक चित्रकृती, शिल्प आणि पुरातन वस्तू ठेवण्यात आल्या आहेत. श्री यमाई देवी मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे भक्कम तटबंदी असलेल्या किल्ल्यामध्ये श्री यमाई देवीचं मंदिर आहे. मंदिराच्या आवारात गणपती देवता, दत्तगुरू, भगवान विष्णू, हनुमान आणि देवी सरस्वती यांच्या मूर्तीही आहेत. तटबंदीच्या पूर्वेला एक खिडकी असून दोन्ही बाजूस फिरते दगडी खांब भाविकांचं लक्ष वेधून घेतात. खिडकीतून सूर्योदयाची किरणं थेट श्री यमाई देवीच्या मुखावर पडतात.
मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये श्री यमाई देवीची काळ्या रंगाच्या पाषाणामध्ये घडवलेली आणि कमळावर स्थित असलेली मूर्ती आहे. मुक्त झालेल्या औंधासुरानं देवीकडं याचना करून तिच्या मंदिरासमोर स्थान प्राप्त केलं. म्हणूनच देवीच्या मंदिरासमोर औंधासुराचंही मंदिर आहे. मंदिराच्या आवारामध्ये असलेली दीपमाळ ही राज्यातील सर्वात उंच दीपमाळ आहे. मोकळाई मंदिराचा इतिहास. मोकळाई देवी औंध गावामध्ये असलेल्या तळ्याशेजारी असलेलं हे मंदिर जुन्या काळातील दगडी बांधकामातील आहे. जेव्हा यमाई मातेनं औंधासुराचा वध केला तेव्हा युद्धामध्ये जखमांचा दाह देवीला असह्य झाला. तेव्हा मातेने येथील तळ्यात आपले केस मोकळे सोडून जलविहार केला आणि देह शमवला. यामुळं या ठिकाणी देवीस मोकळाई म्हणून प्रसिद्धी लाभली. धन्यवाद. आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.